नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चरक सिद्धिस्थान वन म्हणजे जो काही इम्पॉर्टंट अध्याय त्यातले काही एकदम महत्त्वाचे काही मुद्दे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर पहिला आहे की वमन आयोगाचं लक्षण त्या ठिकाणी बघायचे की वमन आयोगाचे लक्षण कशा प्रकारे लक्षात ठेवायचे. तर या ठिकाणी बघा की कोणकोणते लक्षण त्यांनी दिलेत आपल्याला, की पहिली गोष्ट तर आहे की ते म्हणजे स्फोटक आहे. ठीक आहे, स्फोटक आहे. त्यानंतर आहे कोट, कंडू, ख अविशुद्धी आणि गुरुगात्रता. वमन आयोग म्हणजे एखाद्या पेशंटला जर आपण वमन देत असेल तर त्या औषधी आपण जे काही वमन औषधी देतो त्याचा जर आयोग झाला म्हणजे म्हणजे काय म्हणतं की पूर्ण प्रकारे वमन योग्य प्रकारे जर नाही झालं तर कोणते लक्षण शरीरात दिसतील. पहिली गोष्ट आहे की स्फोटक. ठीक आहे, स्फोटक म्हणजे काय की वमनाचं औषध जे आहे किंवा वमनामुळे जे काही दोष सॉरी शरीरामध्ये जे काही वाढलेले दोष आहे जे वमनाद्वारे आपल्याला बाहेर काढायचे होते ते जर पूर्णपणे निघाले नाही तर काय होणार आहे की ते दोष शरीरामध्येच अडकले जाऊन त्यामुळे काय होतील, शरीरामध्ये स्फोट उत्पन्न होऊ शकतात, बरोबर. त्यानंतर आहे कोट किंवा कंडू. आता कंडू कशामुळे होतो, कफामुळे होतो. वमनाने आपण काय करतो की पूर्ण जे काही साचलेल्यामध्ये जे काही मल असेल, आम असेल तो बाहेर काढण्याचा प्रयत्न, म्हणजे कफावरची मुख्य चिकित्सा वमन आहे, बरोबर. पण ते कफ जर पूर्णपणे बाहेर निघाला नाही तो झाला वमनाचा आयोग, त्यामुळे काय होणार आहे, कोट आणि कंडू उत्पन्न होऊ शकतात, बरोबर. गुरुगात्रता म्हणजे काय की इमॅजिन करा की एखादी पाईपलाईन आहे त्याच्यामध्ये असणारी जी काही घाण आहे ती जर पूर्णपणे बाहेर पडली नाही तर ऑब्वियस आहे की त्या ठिकाणी ती साचून राहणार आहे आणि त्यामुळे काय होणार आहे, गुरुगात्रता. ऑब्वियस आहे की त्यामुळे पूर्ण बॉडी आपल्याला हेवी फील होऊ शकते. तर वमन आयोगाचे लक्षण लक्षात ठेवताना तुम्हाला काय करायचे की जे काही स्किन रिलेटेड कंडिशन आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की वमन आपण कशासाठी देतो, स्किन रिलेटेड कंडिशन ट्रीट होण्यासाठी आपण वमन देतो, बरोबर. पण जर त्या स्किन रिलेटेड कंडिशन ट्रीट नाही झालं तर काय होऊ शकतं, स्फोट म्हणजे बॉडीवरती बॉईल्स सारखं उत्पन्न होऊ शकतं. कोट असेल त्याचाच प्रकार आहे दुसरा. नंतर आहे कंडू, इचिंग होऊ शकते. ख अविशुद्धी, ऑब्वियस आहे की पूर्णपणे शुद्धी न होणे, that is ख अविशुद्धी मधले जे काही चॅनल्स असतात बॉडीचे त्याला आपण ख कन्सिडर करू शकतो. आणि नेक्स्ट आहे गुरुगात्रता. ठीक आहे, अशा प्रकारे वमनाचा आयोग तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, सेकंड पॉईंट आहे आता की वमनाचा अतियोग असेल सर तर तो कसा लक्षात ठेवायचा आहे की ऑब्वियस आहे वमन दिलं पण ते एक्स्ट्रा क्वांटिटीमध्ये जर झालं असेल तर त्यामुळे कोणते लक्षण उत्पन्न होऊ शकतात. सिम्पल आहे की एखादं तुम्ही पंचकर्म करताना जर त्याची क्वांटिटी वाढली असेल किंवा अतिप्रमाणात झाला असेल, सिम्पल आहे की त्याला तृष्णा होणार, म्हणजे अतिप्रमाणात तो इमॅजिन करा की तो वारंवार वमन करतोय करतोय करतोय, बरोबर, त्याने त्याला तहान लागू शकते. सिम्पल आहे, that is Trishna. Second thing आहे मोह आणि मूर्छा. मूर्छा म्हणजे काय, डिझिनेस येणं. मोह म्हणजे त्यातली एक अवस्था आहे. मोह मूर्छा म्हणजे काय, त्याला चक्कर येणं, फेंटिंग होणं, डिझिनेस होणं. या गोष्टी कशाने होतात की जे अतिप्रमाणामध्ये एखादी गोष्ट झाली की जे शरीराला सहन होत नाही तर त्या प्रमाणात हे लक्षण दिसतील. त्यामुळे लक्षात ठेवायला एकदम सिम्पल आहे की तृष्णा, मोह, मूर्छा. ठीक आहे, नेक्स्ट थिंग आहे अनिल कोप म्हणजे वाताचा प्रकोप. आणि ऑब्वियस एखादी गोष्ट अतिप्रमाणात झाली त्याने वात वाढेलच, बरोबर. इमॅजिन करून बघा एखादा माणूस कंटिन्यू वॉमिटिंग करतोय त्याने काय होणार, तुमचा वात प्रकोप होणारच. ठीक आहे, नेक्स्ट थिंग आहे की निद्रा आणि बल, बल आदी हानी, निद्रा बल वगैरे यांची हानी होणार. ऑब्वियस आहे वात वाढल्यानंतर या गोष्टी प्रकर्षानेच तुम्हाला बघायला मिळतील. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघितलं, वमनाचा आयोग आपण बघितला आणि वमनाचा अतियोग आपण या ठिकाणी बघितलेला आहे. ठीक आहे.